आता माझ्या डावीकडून तुम्हाला एक गाडी येताना दिसेल, ती ती आता जाणार आहे वाया पाचल मार्गे, म्हणजे आमच्या आजिवली गावाकडून ती गाडी आली. आता जवळ करून वाया पाचल मार्गे ती रत्नागिरीला जाणार आहे. आणि तीच गाडी पुन्हा संध्याकाळी वस्तीसाठी सात पावणे सात सात सव्वा सातच्या सुमाराला पुन्हा इकडे येईल, आजिवलीमध्ये येईल.
रत्नागिरीला जाणार. घरातून निघालो तेव्हा पूर्ण अंधार होता आणि आता पावणे सातला तर एवढंसं जरासं उजाडलं. घरातून बरोबर किती सहा चौदाला घरातून निघालो होतो, तेव्हा पंधरा मिनटं लागली इथे येईपर्यंत. हा माझ्या पाठीमागे तो हद्दीला जाणारा रस्ता आहे, इकडे माझ्या पाठीमागे जाणारा रस्ता आहे तो जवळ धरून आलेला आहे. आणि आता जो माझ्या पाठीमागे रस्ता जातो आहे तो आमच्या आजिवली गावाकडे जातो आहे. तसं म्हणजे जो खाली फक्त या तीन वाड्या आहेत, म्हणजे एकच वाडे पण त्या एक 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 वाडे का तीन वाडे आहेत.
इथे खर्चादेवीच्या मंदिर आणि इथे या तीन वाड्या आहेत. एक होती सुतारवाडी, दुसरी होती धावडेवाडी आणि तिसरी एक तेलीवाडी.
बाकीचा उर्वरित पूर्ण संपूर्ण गाव खिंडीच्या पलीकडे वरती आहे, उपळ्याच्या सीमेपर्यंत, उपळे गावाच्या सीमेपर्यंत. म्हणजे मुख्य आजिवली ती वरती आहे, बाकी फक्त ते खालती फक्त या तीन वाडे आहेत. आता इकडून गाडी येईल आणि मी जाणार इकडे. मी आलो इकडून.
हा रस्ता आता गेला आहे आद्य गावाकडे. आणि आता इकडून जी वस्तीला जी काल संध्याकाळी जी गाडी आली होती तिनेच आता प्रवास करायचा आहे rajapur स्टेशनकडे, कारण ही आता जाणार आहे rajapur शहरामध्ये, rajapur डेपोला जाणार आहे. तर ही वाया Rajapur road railway station घेऊन ही गाडी जाणार आहे. तर आता याच गाडीने प्रवास करायचा आहे. तर थोड्याच वेळात ही गाडी येईल इकडून, त्याच गाडीने प्रवास करणार आहे. ही हद्दीकडून येणारी रस्त्याची गाडी आता या समोरच्या रस्त्याने जवळतर मार्गे rajapur स्टेशनला जाईल. तर मी इथं आता आलो आहे rajapur स्टेशनला, मी आता पोहोचलो आहे. बॅग वगैरे जरा तिथे वेटिंगच्या इथे ठेवले आणि मी आता बाहेर आलो आहे. हे आता आहे पार्किंग लॉट आहे rajapur स्टेशनचं. तर मगाशी मला ती क्लिप पुढची बनवायलाच नाही मिळाली. मित्रांनो, आता हा आहे rajapur स्टेशनवरील आपल्या ज्या प्राय प्रायव्हेट गाड्यांसाठी असलेला पार्किंग लॉट आहे, बाईक वगैरे पार्किंग करण्यासाठी वगैरे. उगवतो सूर्य त्याच्या पार्श्वभूमीला आहे. इथेच आमच्या गावाकडचे काही गावात लोकांचा आता आवाज येत होते की नक्की काय आहे म्हणून. त्यांना सांगितलं की माझं एक चॅनल आहे Swar Vishwa Kalayatri, त्यासाठी करतोय मी. मित्रांनो, आतनी आता हा तुम्हाला दिसतोय rajapur रेल्वे स्टेशनचा नव्याने बनवण्यात आलेला हा फलक. पूर्वी हे असं नव्हतं, आता असे बरेच इथे बदल घडून आलेत आणि संपूर्ण या ठिकाणचा चेहरा मोहराच अगदीच बदलून गेला आहे. जणू काय कायापालटच झालाय. हे अशा रीतीने आता ही इथे सर्व सगळं नव्या नव्याने बांधण्यात येते आणि सुशोभीकरण देखील खूप मोठ्या प्रमाणात केलं जाते. मगाशी मी सांगितलं की हद्दीवरून तिथून जेव्हा मी बस पकडली hatde तिठ्यावरून, तेव्हा क्लिप मला बनवायला नाही मिळाली.
मी आता आलो हद्दी गाडीने आलो मी आता इकडे. हा सर्व rajapur स्टेशनचा परिसर आहे. <laughs> लावा लावा.
संपूर्ण स्टेशनचं आता नवीन काम झालं आहे. हे जवळजवळ सगळे स्टेशन आता बदललेत. माझ्या बॅकग्राऊंडला तुम्हाला rajapur स्टेशनचं हे एंट्रन्स आहे. एकूण संपूर्ण परिसर. जस्ट माझं लगेज वगैरे सामान वगैरे ठेवलं, मी या इथे आलो आहे. संपूर्ण विविंग आहे हे, अशा रीतीने आहे. इकडे वॉशरूमच्या वगैरे व्यवस्था या साईडला आहे. आतमध्ये गेल्यानंतर एंट्रन्स नंतर तुम्हाला दिसायला मिळेल.
बस वगैरे इथून टर्न मारून या इथे येऊन वळून शेवटी मग तिथे या पार्किंग स्लॉटमध्ये पार्क होते. म्हणजे हा पिकअप पॉईंट आणि ड्रॉप पॉईंट ड्रॉपिंग पॉईंट आहे हा. या इथे येऊन मग एस टी बस या इथे येऊन थांबतात प्रवाशांना सोडण्यासाठी आणि घेण्यासाठी. इथे यांचं डिपार्चर आणि अरायवलचं गेट्स आहेत.
हो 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 आला ना, येणार कसा नाही.
तिथले स्थानिक नाईक काका म्हणून आहेत, ते टॅक्सी हे करतात. तर त्यांनी आवाज दिला म्हणून तिकडे गेलो. तर या इथे नाईक काकांशी आमचा परिचय झाला, जे गाडी वगैरे भाड्याने वगैरे देतात किंवा आपला फोन नंबर के फोन केल्यावर देखील इथे उपस्थित राहू शकतात.
तर मित्रांनो, आता प्रवेश केला आहे मी rajapur स्टेशनच्या आतमध्ये आणि हे आतून दिसणारं rajapur स्टेशनचं हे रूप आहे. खूपच सुंदर असं काम करण्यात आलं इथे. हे बसण्याची व्यवस्था आहे, म्हणजे वेटिंग रूम आहे वेगळी, पण इथे देखील व्यवस्थित बसण्यासाठी अशी ही व्यवस्था करण्यात आली आणि खूप छान प्रकारे असं सजावट देखील इथे करण्यात आली आपल्याला दिसून येते. rajapur स्टेशनमध्ये हा खालती जो दिसतोय ग्रीन कलरचा छप्पर आहे तो एंट्रन्स आहे स्टेशन प्लॅटफॉर्मवरती जाण्यासाठी.
Rajapur स्टेशन हे रेल्वे उपहारगृह. आता गाडी सावंतवाडीकडे गेली. इथे पायऱ्या उतरून खालती जावं लागतं प्लॅटफॉर्मवरती. प्लॅटफॉर्म खालती आहे.
असं म्हटलं गाडीला वेळ आहे म्हणून थोडं बाहेर आलो आणि पुन्हा जिथे एस टीवर पार्क होतं तिकडे आता हा नवीन रस्ता बनला आहे, मागे कच्चा होता. आता ह्या असा हा अशा प्रकारे हा परिसर आता बनतोय. rajapur स्टेशनच्या बाहेरचा हा परिसर आहे. तो रस्ता देखील आहे, रस्त्यांची कामं देखील झाली. गावाकडे जाणारा सोली गाव सोली गावाकडे जाणारा हा रस्ता आहे आणि हे rajapur स्टेशन. मित्रांनो, हा अशा प्रकारे हा इथे व्ह्यू rajapur स्टेशनच्या इथे तुम्हाला हा पाहायला मिळतोय. हा रस्ता जो आहे मगाशी बोलल्याप्रमाणे सोले गावाकडे जाणारा. तर हे अशा प्रकारे इथे सुशोभीकरणाचे काम वगैरे होत आहेत आणि कामही अशी होतच राहतील. आताचा वेगळा असेल, कदाचित पावसाळ्यामधला व्ह्यू आणखीन वेगळा असेल. तर आता जाऊया आतमध्ये स्टेशनमध्ये. कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते. kokan railway होण्यासाठी ज्यांनी प्रामुख्याने प्रयत्न केले आणि ही मागणी जी यांनी लावून धरली त्यापैकी एक प्राध्यापक मधु दंडवते, बॅरिस्टर नाथ पै आणि जॉर्ज फर्नांडिस या तीन शिल्पकारांपैकी हे एक प्राध्यापक मधु दंडवते, ज्यांच्या मागणीमुळे kokan railway पूर्णत्वास आली किंवा प्रत्यक्षात आली.
आधी सांगितल्याप्रमाणे हा एंट्रन्स आहे राजापूर स्टेशनमध्ये प्लॅटफॉर्मवरती जाण्याचा. इथून या एवढ्या पायऱ्या किंवा स्टेअर उतरून आपल्याला प्लॅटफॉर्मवरती जावं लागतं. सांगू शकत नाही भविष्यात इथे भविष्यात या इथे ॲक्सिलेटरची सोय व्हावी असं वाटतं किंवा लिफ्टची वगैरे सोय व्हावी असं वाटतं, कारण वृद्ध किंवा लहान मुलांसाठी प्रामुख्याने आजारी व्यक्तींसाठी गरजेचं आहे. तर मित्रांनो, मी आता आलो प्लॅटफॉर्मवरती आणि मी आता नवव्या डब्याच्या इथे येऊन थांबलो आहे. गाडीची वाट बघतोय. दिवा सावंतवाडी दिवा पॅसेंजर गाडीची वाट बघतोय. तर या असे आहे, अशा प्रकारचे दृश्य आहे प्लॅटफॉर्मवरती राजापूर स्टेशनच्या. मी आता सावंतवाडीहून दिव्याला जाणारी सावंतवाडी दिवा पॅसेंजर गाडीची वाट पाहतोय. मित्रांनो, राजापूर स्टेशनमधलं ही क्लिप आधीची होती, पण ते नंतर बोललो सावकाश ठेवूया. ॲक्च्युली याच्यासाठी मी वेगळा एक प्र ट्राय करणार होतो, पण मग याच व्हिडिओमध्ये हिला जॉईंट करून टाकली. हे एक माकड होतं, त्या हे माकड लहानच लहान देखील असताना पाहिलं होतं मागच्या काही महिन्यांपूर्वी. आता ते मोठं आले, त्याला बिस्किट वगैरे दिलं होतं आणि माझ्याबरोबर आणखीन एकानं देखील बिस्किट दिलं होतं, तर ते खात होतं, पण ते अगदी विश्वासाने जवळ येऊन ते बिस्किटं घेऊन गेले.
तेव्हा तेव्हा समोर आहे. हा, घे ते, घे घे घे.
खरं तर हे माकडांचा एक पूर्ण ग्रुप आला होता इकडे आणि या ग्रुपमधलं एक हे लहानसं एक पिल्लू छोटंसं हे इथेच राहून गेलं आणि आता इथे यानेच आपला सहवास इथेच बांधला आहे. निवास आता इथेच करते, स्टेशनमध्येच राहतं किंवा स्टेशनच्या आसपासच्या परिसरामध्ये राहतं.
एकमेव चुकलेलं आहे ग्रुपमधून, कळपामधून चुकलेलं माकड आहे इथे. एकदम लहान होतं तेव्हा बघितलं त्याला, आता मोठं झालं.
पण हे rajapur स्टेशनवर एकटंच आहे. त्याचा कळप निघून गेला, म्हणजे त्यांची झुंड जी होती ती निघून गेली आणि हा एकटाच इथे लहानपणापासून एकटाच राहिला आहे. कोणी पण काय देतं ते खाऊन राहतं इथे. आणि त्याची जोडी आहे इथे. त्याच्या कुत्र्यांच्या पिल्लांबरोबर त्याचं चांगलं जमतं. दुसरा एक जोडीदार आला आता. मिलवाट के खाएंगे.
या माकडाने तिथल्या कुत्र्यांच्या पिल्लांबरोबर देखील छानपैकी आपली गट्टी जमवून घेतली. काय तुम्हाला दिसेलच ते, अगदी या कुत्र्याच्या पिल्लाबरोबर खूप छान अशी गट्टी करून घेतली त्याने. सगळ्यांशीच नाही.
मस्त
ही माकड आणि कुत्र्यांच्या पिल्ला पिल्लांची जी क्लिप आहे, जवळजवळ चार मिनिटाची क्लिप आहे, ती मी तशीच टाकली.
माकडाची शेपटी बघायची, पा केवढी मोठी आहे. त्याच्यापेक्षा देखील भरपूर मोठी आहे शेपटी आहे. खरं तर अजून एक क्लिप होती माझ्याकडे याची बनवलेली. मी खरं तर आधी जेव्हा प्लॅटफॉर्मवरती आलो ना तेव्हा ती बिस्किटांचा पुडा आहे ना त्या पिल्लाच्या आईचे ते उघडलं होतं आणि तिला खायला दिलं होतं, परंतु त्या पिल्लाच्या आईने ते बिस्किटं खाल्लेच नाहीत. जेव्हा हे पिल्लू गेलं त्या पिल्लांनी ती मग बिस्किटं खाल्ली, परंतु मला वाटतं आईलाच कळतं की आपलं पिल्लू भु-, भुकेलं आहे ते. ते नंतर मग ते माकडाने टाकलेलं इकडे इकडे पसरलं होतं ते खाल्लं फक्त.